नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं होते बटाट्याची फ्राय अशी रेसिपी झटपट. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे पनीरची भुर्जी कशी करायची. तर त्याचं लागणारे साहित्य आणि कृती काय तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात दाखवतो. तर पनीरच्या भुर्जीसाठी लागणारे साहित्य आहे, तर आपण घेतलं आहे दोनशे ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलं आहे टोमॅटो, कांदा घेतला आहे, नंतर इथे घेतली आहे मोहरी, हळद, आपला मालवणी मसाला आहे, मीठ आहे, लसूण पण घेतले, इथे घेतले कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर आणि ही आलं लसूण पेस्ट. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर आपण गॅस पेटवूया आणि याच्यामध्ये आपण एक चमचा तेल ओतायचं आहे. तर आता तेल तापवून घेऊया. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये पहिली मोहरी टाकून घेऊया. तर बघा मोहरी तडतडली आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर नंतर आपण यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. नंतर आपण टाकलं याच्यामध्ये मिरच्या. आता आपण टाकूया याच्यामध्ये कांदा. कांदा आपण थोडा फ्राय करून घेऊया. तर आपला कांदा पण लाल झालेला आहे बघा, थोडासा मऊ पण झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. टोमॅटो आपण थोडा मऊ करून घेऊया. तर आपला कांदा पण मऊ झालेला आहे. तर आपले बाकीचे मसाले आणि सगळं टाकून घेऊया आपण. तर आपण टाकली हळद, नंतर टाकतो आपण हा मसाला. नंतर आपण हे टाकले लसूणचे पाकळ्या आहेत बारीक अशा, हे म्हणजे मला आवडतात, दातात म्हणजे चांगले वाटतात खायला, क्रिस्पी असे. आणि आपण टाकणार आहे आलं लसूण पेस्ट थोडीशी. आणि मीठ पण आपण आत्ताच टाकूया, म्हणजे कसं आपल्या ब बुर्जीला पण मीठ प्रॉपर लागतं. चला सगळं आता एकत्र करून आपण एकजीव करूया. पनीरची बुर्जी खूप लोकांना आवडतेच, मला तर स्पेशली आवडते, कारण मला त्याच्यात अंड्याची बुर्जी अशी वाटते खायला. म्हणजे जेव्हा मार्गशीर्ष आणि श्रावण असतो तेव्हा पनीरची बुर्जी खाल्ली तर असं वाटतं आपण अंड्याची बुर्जीच खातो. तर बघा आपला मसाला पण फ्राय करून घेऊया चांगला तेलात. थोडंसं तेल टाकूया आपण, जरा कमी आहे.
आणि कोणाला कोणाला आवडते पनीरची भुर्जी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडत असेल तर ही आम्ही दाखवलेली रेसिपी तुम्ही पण नक्की करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या. तर बघा आपलं तेल पण सुटलेलं आहे आणि आपला मसाला पण चांगला फ्राय झालेला आहे. तर आता या स्टेजला आपण आता हे पनीर जे आपण किसलेलं आहे दोनशे ग्रॅम ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. अक्षूला पण खूप आवडते पनीरची भुर्जी, म्हणून आज स्पेशल अशी पनीरची भुर्जी मी तयार करायला घेतली. तर आता आपण हे मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया पनीरला चांगला. तर बघा आपली पनीरची भुर्जी रेडी झालेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण डिशमध्ये तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो. तर बघा आपली पनीरची भुर्जी स्पेशल रेसिपी रेडी झालेली आज जेवणात. तर आता याच्या आपण थोडीशी कोथिंबीर गार्निश करूया, मग आपल्याला खायला रेडी. तर कशी वाटली तुम्हाला ही आमची झटपट अशी पनीरची भुर्जी रेसिपी? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Bhatkanti आणि चा Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा चटपटीत रेसिपीसोबत. बाय.